अखेर मी एक बाप आहे. माझ्या मुलासाठी मी इतक्या सगळ्या जगाशी लढू शकतो. मी इतक्या सहजासहजी हिंमत हारणार नाही. ती माझ्या मुलासोबत असे कसे वाईट करू शकते? ती त्याची बायको म्हणून आली होती आणि त्याचे काय हाल केले आहे तिने. मी तिला सहजपणे माफ करणार नाही. शेखरजी उभे राहिले आणि धैर्याने बोलले. त्यांना असे बघून त्यांची पत्नी लता म्हणाली, राहू द्या हो, आपण तिचे काय करू? आपला मुलगा सुरक्षित आहे ना? अशा मुलीचा काय भरवसा? तिला जाऊ द्या. तू आपल्या मुलाला सुरक्षित म्हणते आहे? अरे आपण आपल्या जिवंत मुलाला तिच्या स्वाधीन केले होते. शेखरजींचे बोलणे ऐकून लताने आपला चेहरा आपल्या पदरात लपवला. शेवटी ती काय करणार? आपल्या सत्तावीस वर्षाच्या मुलाला हॉस्पिटलच्या बेडवर पडलेले पाहून कोणती आई रडणार नाही? एक वर्षापूर्वी शेखरजी आणि लता दीदींनी त्यांचा मुलगा अभिमन्यूचा विवाह रागिणीशी केला होता. ती एका निम्न मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी होती, पण तिची स्वप्ने सुरुवातीपासूनच उंच होती. रागिणीला शिक्षण करायचे होते. ती नुकतीच पदवीधर झाली होती. तिला स्वतःच्या पायावर उभे राहायचे होते, जे तिचे वडील कमी उत्पन्नामुळे करू शकले नाहीत. लग्नाआधीच तिने सांगितले होते की तिला पुढे शिक्षण घ्यायचे आहे, पण शेखरजींच्या घरच्यांना यात काहीच अडचण नव्हती. त्यामुळे त्यांनी लग्नाला हो म्हटलं. रागिणीच्या वडिलांनीही सामूहिक परिषदेत लग्न करायचं असल्याचं सांगितलं, कारण लग्न त्यांना परवडणार नाही. त्यामुळे त्यांनी तेही मान्य केले. रागिणी आणि अभिमन्यूचे लग्न अगदी साधेपणाने झाले. लग्न झाल्यानंतर रागिणी सासरी आली. मात्र ती दोन दिवसांनी माहेरी फिरायला गेली असता ती परतलीच नाही. अभिमन्यू तिला घ्यायला गेला तेव्हा ती म्हणाली, आता मला पुढील शिक्षण घ्यायचे आहे. हे सर्व माझ्या सासरच्या घरी राहून तर शक्य होणार नाही. आता मला कॉलेजमध्ये प्रवेश घ्यावा लागेल. म्हणून शगुनला लग्नातून मिळालेल्या पैशातून प्रवेश फी भरण्याचा मी विचार करत आहे. अरे तुला अभ्यास करायचा आहे तर तू तिथेही करू शकतेस. आणि मग तुला तिथे कोण डिस्टर्ब करणार? पप्पा आणि मी सकाळीच दुकानात जातो आणि रात्रीच घरी येतो. मम्मी एकटीच राहते. ती समजदार आहे. दिवसभर ती तुला त्रास देणार नाही. आणि राहिली गोष्ट फीसची, तर मी जमा करून देईल. आम्ही तुला पुढे अभ्यास करण्याचे वचन दिले आहे. नाही अभिमन्यूजी, तुम्ही माझ्या भावना समजून घ्या. तुम्ही माझे जीवनसाथी आहात. तुम्हाला समजले नाही तर कोणाला समजेल? हे ऐकून अभिमन्यूचे हृदय द्रवले आणि त्याने रागिणीला तिथेच सोडले. कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी शुल्कही भरले. त्याचवेळी तुला आणखी काही हवे असेल तर मला कळव असेही त्याने सांगितले. घरी आल्यावर लताजींनी याबाबत विचारले असता अभिमन्यूने त्यांनाही ते समजावून सांगितले. मात्र लता आणि शेखर यांना हे विचित्र वाटले. पण ठीक आहे, मुलगा आणि सून यांच्यात परस्पर समज आहे म्हणून ते काही बोलले नाहीत. खरं तर रागिणी कधीच अभिमन्यूशी नीट बोलत नव्हती. अभिमन्यू फोन करायचा तर कधी ती अभ्यासाचा बहाणा करायची तर कधी वेगळं काहीतरी निमित्त करून ती लवकरात लवकर फोन ठेवायची. पण जेव्हा तिला पैसे घ्यावे लागायचे तेव्हा ती अभिमन्यूशी खूप प्रेमाने बोलायची. महिन्यातून एकदा पंधरा ते वीस हजार रुपये ती सहज त्याच्याकडून घेत होती. कोचिंगचे शुल्क जमा करावे लागेल, आवश्यक पुस्तकं खरेदी करावी लागतील असे सांगत. अभिमन्यूही रागिणीला विश्वासात घेऊन पैसे द्यायचा.
अनेक वेळा अभिमन्यू तिला भेटायला तिच्या घरी जात असे आणि कधीकधी ती त्याला अजिबात भेटत नसे. आणि ती जेव्हा कधी भेटायची तेव्हा ती नेहमी म्हणायची की उद्या माझी वीकली टेस्ट आहे, मला तयारी करावी लागेल. त्यामुळे ती त्याच्यासोबत दहा पंधरा मिनिटे बसायची आणि मग उठून खोलीत जाऊन अभ्यास करायची. सणासुदीलाही लताजींनी तिला यायला सांगितले तर ती काहीतरी बहाणा करायची किंवा ती आलीच तरी दिवसातून एक दोन तास राहायची आणि मग आईवडिलांच्या घरी परत जायची. हे सर्व असेच चालू राहिले असते जर शेखरजींनी दोन महिन्यानंतर रागिणीला इतर कोणत्या मुलासोबत पाहिले नसते. जेव्हा त्यांनी घरी जाऊन अभिमन्यूला सांगितले तेव्हा अभिमन्यू म्हणाला, पप्पा तो मित्र किंवा नातेवाईक असावा. तेव्हा शेखरजी म्हणाले, बेटा शक्य आहे की असेल, मी ते नाकारत नाही. पण बेटा रागिणी कोणत्या कॉलेजमध्ये किंवा कोणत्या कोचिंग सेंटरमध्ये जाते हे तुला माहिती आहे का? तुझ्या बायकोबद्दल तुझ्या मनात शंका निर्माण करण्याचे काम मी करत नाही, पण आजकाल जग खूप खराब आहे. असे होऊ नये की आपण केवळ विश्वासात राहावे, तर थोडी माहिती घे. अभिमन्यूला हे खरे वाटले. शेवटी काही दिवस दुकानात न जाता हे शोधून काढणे त्याला बरे वाटले. पण समोर आलेल्या गोष्टींनी तो चकित झाला. रागिणी सकाळी कॉलेजला जायची, पण कॉलेजला जाण्याऐवजी ती दिवसभर एका मुलासोबत फिरायची. ती कोणत्याही कोचिंग सेंटरमध्ये रुजू झाली नव्हती. मग ती पैसे कशासाठी घेत होती? म्हणजे ती अभिमन्यूकडून पैसे घेत होती आणि ती दुसऱ्यासोबत पैसे घालवत होती. हे पाहून अभिमन्यू पूर्ण तुटला. शेवटी काही दिवसांनी त्याने हिंमत एकवटली आणि शेखरजींना सर्व काही सांगितले. हे ऐकून शेखर आणि लता दिदींच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने याबाबत रागिणी आणि तिच्या पालकांशी बोलायचे ठरवले आणि एके दिवशी हे त्यांना न सांगता अचानक त्यांच्या घरी पोहोचले. मात्र रागिणीच्या पालकांनी ते स्वीकारण्यास नकार दिला. उलट त्यांनी शेखरजी आणि त्यांच्या कुटुंबावर रागिणीचा छळ केल्याचा खोटा आरोप करायला सुरुवात केली आणि आता ते तिला शिकवण्याच्या त्यांच्या वचनावरून परत जात आहेत असे बोलले. तेव्हा शेखरजी म्हणाले, आम्ही रागिणीला त्रास देत नाही ना तिला शिक्षण देण्यास नकार देत आहोत. पण आता रागिणीच्या शिक्षणाचा खर्च ती तिच्या सासरच्या घरी राहील तरच आम्ही देऊ आणि तिथेच राहून ती तिचे शिक्षण पूर्ण करेल. तर रागिणीने स्पष्ट केले, मी माझ्या सासरच्या घरी जाणार नाही आणि जोपर्यंत खर्चाचा प्रश्न आहे तो तर तुम्हाला द्यावाच लागेल. आजकाल तर कायदेही मुलींचेच ऐकतात. शेवटी त्यांना समजले की ते चुकीच्या जागी अडकले आहेत. शेवटी शेखरजींची खात्री पटली आणि ते पत्नी आणि मुलासह घरी परतले. दुसऱ्या दिवशी रागिणीने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला की अभिमन्यू आणि त्याचे कुटुंबीय तिला त्रास देतात आणि तिच्या घरी वेळोवेळी येऊन तिला त्रास देतात. याशिवाय हुंड्याचीही मागणी करत आहेत. अखेर अभिमन्यू आणि त्याच्या कुटुंबियांना नोटीस मिळाल्यावर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. याबाबत त्याने रागिणी आणि तिच्या पालकांशी बोलले असता त्यांनी बाहेर सेटलमेंटची चर्चा केली. केस मागे घेण्याच्या बदल्यात रागिणीने दहा लाख रुपयांची मागणी केली होती. पण अभिमन्यू म्हणाला, तुम्हा लोकांना पैसे कशासाठी हवेत? आम्ही तुमचा कोणताही खर्च केला नाही. लग्नही सामूहिक कॉन्फरन्समध्ये झाले आणि वर्षभर तुम्ही लोकांनी आमच्याकडून अभ्यासाच्या नावावर पैसे उकळले. मी तुम्हाला एक पैसाही देणार नाही. पण अभिमन्यू आणि त्याचे कुटुंब यासाठी तयार नव्हते. अखेर अभिमन्यू आणि त्याच्या कुटुंबियांनीही रागिणीविरुद्ध गुन्हा दाखल केला. पण हा काळ कुटुंबासाठी खूप कठीण होता.
अखेर अभिमन्यू आणि त्याचे कुटुंब सामाजिक आणि मानसिकदृष्ट्या बऱ्याच गोष्टींतून जात होते. स्वतःचे लोकही रागिणीविरुद्ध साक्ष देण्याचे टाळत होते. शेवटी आजच्या काळात कोर्टात कोणालाच अडकायचे नसते. रोज रागिणी आणि तिचे कुटुंबीय त्यांच्यावर काहीतरी नवीन आरोप करत होते. कोर्टात अजूनही केस सुरू होती. दोन दिवसांपूर्वी सुनावणीच्या वेळी अभिमन्यू तणावात कोर्टात जात असताना वाटेत त्याचा अपघात झाला आणि तेव्हापासून तो रुग्णालयात होता. त्याची प्रकृती बरीच नाजूक होती. आपल्या मुलाला असे बेडवर पडलेले पाहून लता शेवटी म्हणाली, अरे द्या तिला पैसे आणि त्या मूर्ख मुलीपासून सुटका करा. तिने आपला सुखी संसार उद्ध्वस्त केला. माझ्या मुलाची काय अवस्था केली आहे. काय बोलते? आम्ही पैसे का द्यावे? आपली चूक नाही आणि मग आपल्याकडे इतके पैसेही नाहीत. आपण श्रीमंत घराण्यातील नाही. आपण सुद्धा मध्यमवर्गीय कुटुंबातील आहोत. शेखरजींनी तिला समजावले आणि म्हणाले, तुम्हाला हवे असेल तर हे घर विका आणि त्या मुलीपासून सुटका करा. पदराने तिचे अश्रू पुसत लता म्हणाली, नाही, मी इतक्या सहजासहजी हार मानणार नाही. शेवटी मी एक पिता आहे. शेवटी शेखरजींनी शेजारी आणि नातेवाईकांना मदतीचे आवाहन केले आणि सांगितले की अखेर मी तुम्हा लोकांकडून पैसे मागत नाही, फक्त माझ्या मुलाला न्याय मिळावा म्हणून मदत करा म्हणून सांगितले. अभिमन्यू आणि त्याच्या कुटुंबाची अवस्था पाहून काही लोक रागिणीविरुद्ध साक्ष देण्यास तयार झाले. यासोबतच विवाह सामूहिक परिषदेत झाला असेल तर तेथून नोंदी काढाव्यात अशी सूचनाही त्यांनी केली, जेणेकरून लग्नात एवढा मोठा खर्च झाला नाही हे सिद्ध करता येईल आणि तुम्ही लोक त्यांच्याकडून हुंड्याच्या नावावर काहीही मागितले नाही. शेवटी हे सर्व केल्यावर रागिणीची केस थोडी कमकुवत झाली. अभिमन्यूची प्रकृती आता सुधारत आहे. हे प्रकरण अद्याप न्यायालयात प्रलंबित आहे. समाजातील अनेक मान्यवरांनीही यात सहभाग घेतला, पण रागिणी अजूनही दहा लाख रुपयांसाठी अट्टल आहे. लग्नाच्या नावाखाली बायको एवढ्या पैशाला पात्र आहे असं तिला वाटते. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.